नमस्कार, मी मंजित मोहरील. ही गोष्ट सोळाशे अठ्ठेचाळीसची आहे, म्हणजे shivaji maharaj तेव्हा अठरा वर्षांचे आहेत. shivaji महाराजांच्या वडिलांना म्हणजे शहाजी राजांना अटक झालेली आहे. आदिलशहाच्या हुकुमावरूनच शहाजी राजांना अटक झाली. शहाजी maharaj हे आदिलशाहीच्याच नोकरीत होते. तेव्हा जिंजीचा वेढा सुरू होता. जिंजी म्हणजे आजचं चेन्नई. तिथे शहाजी राजांना अटक झाली. मुस्तफा खान आणि बाजी घोरपडे हे इन्स्ट्रुमेंटल होते शहाजी राजांना अटक करण्यामध्ये. shivaji महाराजांनी स्वराज्याचं काम हाती घेऊन पण एक दोन वर्ष झाली होती. shivaji महाराजांकडे काही प्रबळ किल्ले होते, त्याच्यामध्ये rajgad होता, तोरणा होता. तोरण्याचं नाव shivaji महाराजांनी ठेवलेलं प्रचंडगड. shivaji महाराजांकडे कोंढाणा होता. अशी काही किल्ले shivaji महाराजांकडे होते. आदिलशहानी shivaji महाराजांवर पहिली मोहीम जाहीर केली. पहिली मोहीम, पहिलं पहिलं सैन्य shivaji महाराजांच्या विरुद्ध आदिलशहानी पाठवलं. हे shivaji महाराजांवर आलेलं पहिलं संकट आहे. हे shivaji महाराजांवर आलेलं पहिलं परचक्र आहे. मी ही गोष्ट परत परत कदाचित सांगेल की shivaji maharaj तेव्हा फक्त अठरा वर्षांचे आहेत, फक्त अठरा वर्षांचे. आदिलशहानी shivaji महाराजांच्या विरुद्ध जे सैन्य पाठवलं त्याचं नेतृत्व दिलं फत्तेखानाकडे. जसं shivaji महाराजांच्या विरुद्ध सैन्य पाठवलं आदिलशहानी, तसंच shivaji महाराजांचे थोरले बंधू संभाजीराजे जे बंगळुरूला होते, बंगळुरू म्हणजे आजचं बंगळुरू किंवा बँगलोर, तिथे shivaji राजांचे मोठे बंधू होते, त्यांच्या विरुद्ध पण त्यांनी सैन्य पाठवलं. तर एकाच वेळी shivaji महाराजांवर तशी पाहिले तर तीन संकट आले. एक shivaji महाराजांचे वडील शहाजीराजे कैदेत आहे. shivaji महाराजांच्या मोठ्या बंधूंवर सैन्य पाठवले आदिलशहानी आणि स्वतः shivaji महाराजांच्या विरुद्ध सैन्य पाठवलं. तर मी जसं मगाशी सांगितलं की shivaji shivaji महाराजांच्या विरुद्ध जे सैन्य पाठवलं त्याचं नेतृत्व होतं फत्तेखानाकडे. फत्तेखानाच्या सैन्यात मिनाद शेख, रतन शेख, अशरफ शहा, मुसे खान आणि काही आपली पण लोकं होती, ज्याच्यामध्ये बाळाजी हैबतराव, बजाजी निंबाळकर आणि मताजी घाटगे. shivaji महाराजांच्या विरुद्ध आदिलशहाने जे सैन्य पाठवलं आणि मी आत्ता जे सरदारांची नावं घेतली ते सरदार कदाचित फार मोठे नसतील. ते आदिलशहाच्या दरबारातले होते म्हणजे ते मोठेच होते, पण ते फार मोठे कदाचित नसावे. म्हणजे अगदी ते अफजल खान एवढे मोठे नव्हते. अफजल खान झाला, मुस्तफा खान झाला, त्याच्यानंतर रुस्तुमे जमान झाला, हे एवढे मोठे सरदार ते कदाचित नसावे. कारण की मी मगाशी जसं म्हटलं त्या shivaji maharaj फक्त अठरा वर्षांचे आहेत. shivaji महाराजांवर आलेलं हे पहिलं परचक्र आहे. इथे ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की shivaji महाराजांनी आदिलशाह विरुद्ध युद्ध पुकारलंय, पण तरी shivaji महाराजांनी असा कुठला मोठा विजय तोपर्यंत मिळवलेला नव्हता. shivaji महाराजांनी rajgad घेतलेला आहे, shivaji महाराजांनी तोरणा घेतलेला आहे, कोंढाणा घेतलेला आहे, पण अशी मोठी लढाई झाली की आणि त्याच्या shivaji महाराजांनी विजय संपादन केला तसं तोपर्यंत काही घडलेलं नाहीये. पुढे पुढे ते घडत गेलं. shivaji महाराजांनी जसे एक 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 गोष्टी, एक एक आपण ज्याला म्हणतो माइलस्टोन shivaji महाराजांनी जसा गाठलेला आहे, त्याच्यानंतर आदिलशहानी shivaji महाराजांवर अफजल खानही पाठवलाय. मोगलांनी म्हणजे औरंगजेबानी shivaji महाराजांविरुद्ध शाहिस्ता खान पण पाठवला आहे. मिर्झा राजे जयसिंग पाठवले आहे. तर shivaji महाराजांचं जसं कर्तृत्व अजून वाढत गेलं तसं shivaji महाराजांच्या विरुद्ध मोठे सरदार नेमण्यात आलेले आहेत. पण या क्षणी जेव्हा shivaji महाराजांच्या विरुद्ध हे पहिलं परचक्र आहे तेव्हा हे जे सरदार होते, फतेह खान झाला, मुसे खान झाला, हे लोक तेवढी मोठी नव्हती, पण तरी हे संकट मोठंच होतं. यावेळेस shivaji महाराजांकडे pune, सुपे, इंदापूर असे काही परगणे होते आणि काही मावळचा भाग होता. अशी मिळून या मुलुखातली गावं पाहिली तर जवळजवळ सहाशे गावं shivaji महाराजांकडे होती आणि या मुलुखातले काही प्रबळ किल्ले shivaji महाराजांकडे होते. मी मगाशी जसं सांगितलं, rajgad होता, तोरणा होता. purandar पण purandar किल्ला हा shivaji महाराजांकडे नव्हता, म्हणजे स्वराज्यात नव्हता तसा पाहिला तर. त्याच्यावर अधिकार आदिलशाहीचाच होता. त्याच्यावर पुरंदरगडावरचे जे किल्लेदार होते त्यांचं नाव महादजी निळकंठराव, ते shivaji महाराजांच्या मर्जीतले होते. ते खरं शहाजी महाराजांचे, shivaji महाराजांचे वडील शहाजीराजे त्यांचे स्नेही होते, पण ते shivaji महाराजांच्या मर्जीतले होते. म्हणून purandar किल्ला जरी आदिलशाहीकडे असला तरी त्यावर अधिकार मात्र shivaji महाराजांचा होता. फतेखानाची नेमणूक जेव्हा shivaji महाराजांवर झाली तेव्हा shivaji महाराजांनी पुण्याजवळ शिरवळ नावाचं जे गाव आहे तिथे एक गढी होती. गढी म्हणजे एक, एक किल्ल्याचाच प्रकार आहे, तो छोटा असतो, त्याला तटबंदी असते पण त्याला बुरुज नसतो, त्याला खंदकही नसतं, तो काय असा स्ट्रॉंग होल्ड किल्ला नसतो. तर शिरवळमध्ये गढी होती, ती गढी shivaji महाराजांनी जिंकून घेतलेली आहे. ती गढी आधी आदिलशाहीकडे होती. मिया रहीम मोहम्मद हा त्याचा किल्लेदार होता. ती गढी shivaji महाराजांनी जिंकून घेतलेली आहे. म्हणजे इथे विचार करा की shivaji महाराजांवर पहिलं परचक्र येत आहे, shivaji महाराजांचे वडील कैदेत आहे, shivaji महाराजांच्या मोठ्या भावावरही सैन्य नेमण्यात आलेलं आहे. एवढं संकट जेव्हा shivaji महाराजांवर आलेलं आहे आणि shivaji महाराजांना तसा पाहिला तर लढण्याचा अनुभव तोपर्यंत तेवढा नाहीये. शस्त्रास्त्र घेऊन सैन्य येत आहे आणि त्याच्याशी लढायचं आहे असा अनुभव shivaji महाराजांना फार नाहीये तोपर्यंत. तशाही परिस्थितीत shivaji महाराजांनी अ, shivaji महाराजांनी कुठे कच खाल्ली आहे असं तर अजिबात नाही. shivaji महाराजांनी फतेखानाविरुद्ध लढण्याची जय्यत तयारी केलेली आहे हे आपल्याला पुढे दिसून येईल. आणि त्याचाच एक भाग म्हणजे जेव्हा फतेखानाची नेमणूक shivaji महाराजांवर झाली तेव्हा shivaji महाराजांनी शिरवळची गढी shivaji महाराजांनी जिंकून घेतलेली आहे. फतेखान जेव्हा स्वराज्याच्या जवळ आला, स्वराज्य म्हणजे तेव्हाचं स्वराज्य, ते काही नंतर जे विस्तृत रूप घेतलं स्वराज्याचं नंतरच्या काळामध्ये तेवढं मोठं काही ते स्वराज्य नव्हतं. स्वराज्याला नुकतीच सुरुवात झाली होती म्हणून तेव्हाचं स्वराज्य लहान होतं.
फतेखान जेव्हा त्या स्वराज्याच्या जवळ आला, म्हणजे shivaji महाराजांच्या मुलखाच्या जवळ आला, तेव्हा shivaji maharaj पुरंदरगडाकडे गेले, पुरंदरगडावर गेले. शिवभारतात उल्लेख आहे पुरंदर शिरोवर्ती म्हणजे पुरंदरगडावर राहणारा. शिवभारत जे आहे ते कवी परमानंदांनी लिहिलेलं आहे, ते संस्कृतमध्ये लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये अध्याय आहे आणि अध्यायामध्ये श्लोक आहेत, त्याच्यामध्ये एक एक टप्पा सांगितला गेलेला आहे शिवचरित्राचा. त्याच्यामध्ये जो उल्लेख आहे त्याच्यात shivaji maharaj जे पुरंदरगडावरती होते तेव्हा परमानंदांनी जे अध्याय तेरा आणि श्लोक चौदा आणि पंधरा याच्यामध्ये कवी परमानंदांनी म्हटलेलं आहे पुरंदर शिरोवर्ती. त्या श्लोकात जे सांगण्यात आलेलं आहे की जेव्हा फत्तेखान आला shivaji महाराजांच्या विरुद्ध आणि आपल्या मुलुखाच्या जवळ आला तेव्हा पुरंदरगडावरती राहणारा राजा म्हणजे shivaji राजांनी आपल्या वीरांना, आपल्या सैन्याला उद्देशून एक भाषण दिलेलं आहे. त्यांना उत्तेजन मिळण्यासाठी shivaji maharaj त्यांच्याशी बोलले आहे. हे सांगणारा या संदर्भाचा तो श्लोक आहे. त्याच्यात जो उल्लेख आहे तो पुरंदर शिरोवर्ती म्हणजे पुरंदरगडावर राहणारा, असे shivaji maharaj तेव्हा पुरंदरगडावरती होते. फतेखान पुरंदरगडाजवळ येताच पुरंदरगडाच्या पूर्वेला पंधरा किलोमीटरवर बेलसर नावाचं गाव आहे. त्या बेलसर गाव फतेखानांनी काबीज केला आणि तिथे स्वतःचा तळ ठोकला. स्वतःचा तळ बेलसरला ठोकला आणि त्यांनी बाळाजी हैबतराव हा जो फतेखानाच्या सैन्यात होता त्याला सांगितलं की शिरवळची गडी घेऊन ये, शिरवळची गडी काबीज कर. आणि बाळाजी हैबतरावाला शिरवळची गडी घेण्याकरता पाठवलं. बाळाजी हैबतराव शिर बाळाजी हैबतराव आणि काही सैन्य शिरवळची गडी घेण्यासाठी गेले. आणि उल्लेख असा आहे की फार अडथळा न येता shivaji महाराजांच्या सैन्याकडनं फार अडथळा न येता शिरवळची गडी त्यांनी काबीज केली. म्हणजे कदाचित असं झालेलं असावं की बाळाजी हैबतराव येतो आहे किंवा फतेखानाचं एक सैन्य येत आहे ही गडी घेण्यासाठी, म्हणून तात्पुरतं shivaji महाराजांचं सैन्य मागे हटलं असावं. पण पुढे shivaji महाराजांना जेव्हा ही बातमी कळली की शिरवळची गडी ही बाळाजी हैबतरावाने घेतली आणि फतेखान जवळ आला आहे, तेव्हा shivaji महाराजांनी कावजी नावाचा त्यांच्या सैन्यामध्ये एक सरदार होता shivaji महाराजांच्या सैन्यामध्ये, त्या कावजीला काही सैन्य देऊन शिरवळची गडी परत काबीज करू नये असं shivaji महाराजांनी सांगितलं. हा कावजी म्हणजे sambhaji कावजी नव्हे. sambhaji कावजी म्हणजे अफजल खान वधाच्या वेळेस shivaji महाराजांसोबत जीवा महाले आणि अजून एक व्यक्ती जो होता तो अजून एक व्यक्ती म्हणजे sambhaji कावजी. पण हे sambhaji कावजी आणि पुरंदरगडावरती shivaji महाराजांनी ज्यांना शिरवळची गडी घेण्यासाठी पाठवलं हे ते कावजी नव्हेत. shivaji महाराजांनी जे सैन्य पाठवलं शिरवळची गडी घेण्यासाठी कावजींबरोबर, त्याच्यामध्ये होते गोदाजी जगताप, sambhaji काटे, shivaji इंगळे, भिकाजी चोर, भैरवजी चोर असं काही सैन्य shivaji महाराजांनी आणि अजून काही सैन्य shivaji महाराजांनी पाठवलं. त्या सैन्यानी ते सैन्य रात्री पुरंदरगडाखाली उतरलं आणि पुरंदरगडाच्या पायथ्याशी त्यांनी तळ ठोकला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी शिरवळच्या गडीवर आक्रमण केलं. ते जे आक्रमण केलं, आपलं सैन्य येत आहे हे पाहून शत्रूंनी आपल्यावर मारा सुरू केला. आपल्या सैन्यानी, पहारीनी, काही लोकांनी त्या गडी त्या गढीच्या शिरवळच्या गढीच्या तटबंदीला खिंडार पाडले. काही लोक शिड्या लावून आतमध्ये गेले आणि काही लोकांनी तर सरळ दरवाजा फोडला आणि आपलं सैन्य शिरवळच्या गढीमध्ये घुसलं. कावजी आणि बाळाजी हैबतराव यांचं युद्ध झालं आणि कावजीच्या हातून बाळाजी हैबतराव मारला गेला. बाळाजी हैबतराव मारला गेला हे पाहून उरलेलं सैन्य पळत सुटलं. बाळाजी हैबतरावाचं बरंच सैन्य मेलं, काही जखमी झालं आणि काही पळत सुटलं. असं करून आपण शिरवळची गडी घेतली आणि आपलं सैन्य पुरंदरगडावरती परत गेलं. shivaji महाराजांना जेव्हा ही बातमी कळली तेव्हा shivaji maharaj प्रसन्न झाले. shivaji महाराजांची shivaji महाराजांचं सैन्य पुरंदरगडावरती तयार होतं. त्यांनी हा विचार केला की आता आपण फतेखानावरच हल्ला करावा. फतेखानाचं सैन्य बेलसरला होतं. shivaji महाराजांचं जे सैन्य पुरंदरगडावरती होतं त्याच्यामध्ये बाजी नाईक जेधे होते. बाजी नाईक जेधे म्हणजे कान्होजी नाईक जेधे, जे shivaji महाराजांचे स्नेही होते, जे खरं पाहिलं तर शहाजी महाराजांचे त्या काळातले होते, शहाजी महाराजांचे स्नेही होते. त्यांचा मुलगा बाजी नाईक जेधे हे shivaji महाराजांबरोबर होते. shivaji महाराजांनी ते सैन्य फतेखानावर रवाना करायचं ठरवलं. त्याच्यासोबत निशाणाचा स्वार होता, म्हणजे भाल्याला आपलं निशाण बांधलेलं भगवा, आणि तो तो घोडेस्वार असायचा आणि त्याच्यासोबत अजून पन्नास पंचावन्न घोडेस्वार अजून असायचे. आणि ती जी तुकडी आहे ते पन्नास पंचावन्न घोडेस्वार आणि तो निशाणाचा स्वार हे मागे असायचं मुख्य तुकडीच्या. असं सैन्य shivaji महाराजांनी फतेखानावर रवाना केलं बेलसरला. ते सैन्य जेव्हा बेलसरला पोचलं तेव्हा बेलसरला युद्ध झालं. जेधे करिण्यामध्ये जो उल्लेख आहे त्याच्यामध्ये म्हटलं आहे मावळचे लोक झुंजत झुंजत बेलसर पावे तो पोचले, म्हणजे लढत लढत बेलसरपर्यंत ते गेले. अकस्मात छापा होता तो जवळजवळ फतेखानावर. ज्याला जसं जमेल तसं तो लढला. कोणी तलवारीनी लढलं, कोणी भाल्यानी लढलं, कोणी अजून कशाने लढलं, पण फतेखानाचे फतेखानाचं संख्याबळ हे shivaji महाराजांच्या सैन्यापेक्षा जास्त होतं, म्हणून त्याला तो हल्ला परतवण्यासाठी वेळ मिळाला. युद्धाची शर्थ करून बेलसरी खस्त झाले, म्हणजे बेलसरला काही आपलं सैन्य ठार झालं आणि आपल्या सैन्याला माघार घ्यावी लागली.
आपल्या सैन्याला माघार घ्यावी लागली, पण हे जे निशाणाचा जो स्वार होता आणि त्याच्यासोबतचे जे स्वार होते ते पुढे पुढे जात गेले आणि तो निशाण्याचा स्वार याच्या भोवती शत्रूंनी वेढा घातला. निशाण्याच्या भोवती दाटी झाली असा उल्लेख जेधेकरिनामध्ये केलेला आहे. हे पाहून हे बाजी नाईक जेधे जे होते ते परत फिरले आणि त्यांनी त्या निशाण्याचा स्वार आणि तिथे त्याच्या भोवती जी दाटी झाली होती तिथे आपला घोडा घातला आणि त्यांनी स्वतः पाच सात स्वार स्वतःच मारले असा उल्लेख आहे जेधेकरिण्यामध्ये. आणि त्यांनी तो जो निशाणाचा जो स्वार होता त्या स्वाराला स्वतःसोबत घेतलं, घोड्यावर बसवलं आणि तो निशाणाचा जो भाला होता तो स्वतःकडे घेतला आणि ते परत फिरले. जेधेकरिण्यात पुढे असं म्हटलं आहे की ही बातमी जेव्हा shivaji महाराजांना स्वारांनी सांगितली तेव्हा shivaji maharaj अतिप्रसन्न झाले. त्याच्यातले शब्द आहे, राजर्षी स्वामी संतोषी झाले, म्हणजे shivaji महाराजांना आनंद झाला, shivaji maharaj प्रसन्न झाले. निशाण सांभाळून आणले म्हणून बाजी नाईक जेध्यांना सर्जेराईचा किताब दिला, म्हणजे सर्जेराव असा किताब दिला, मानाची वस्त्र दिली. तेजी आणि तुर्की असे दोन घोड्यांच्या जाती आहेत. ती दोन घोडी shivaji महाराजांनी बारगीर पागेतली काढून बाजी नाईक जेध्यांना दिली आणि बाजी नाईक जेध्यांना स्वतःकडे ठेवून घेतलं. फतेखान या हल्ल्याने चिडला. फतेखानाने नंतर पुरंदरवर चाल केलेली आहे. फतेखानाचं सैन्य जसं purandar गडाचा डोंगर चढू लागले तसे आतमध्ये बसलेल्या आपल्या सैनिकांनी त्याच्यावर हल्ला केला. त्याच्यावर वरून गडावरून तोफा, बंदुका, बाण, बाणाच्या समोर दारू म्हणजे गन पावडर लावलेले बाण त्याच्यावर सोडले, दगड, गोफण, मोठाली दगड धोंडी त्याच्यावर टाकली. त्याच्यात फतेखानाचं बरंच सैन्य मारल्या गेलं. तरीही जे उरले ते वर चढतच होते. कावजी हे आतून बघत होता. गडाचे दरवाजे उघडले गेले आणि कावजी आणि थोडं सैन्य गडाखाली आलं आणि तिथे परत रणकंदन माजलं फतेखानाच्या सैन्यात आणि कावजी आणि कावजींसोबत जे सैन्य होतं त्याच्यात. त्याच्यात गोदाजी जगताप त्या सैन्यामध्ये, आपल्या सैन्यामध्ये जे होते त्या गोदाजी जगतापाच्या हातून मुसेखान नावाचा जो सरदार फतेखानाच्या सैन्यात होता तो मारला गेला आणि तिथे फतेखानाचा पूर्ण पराभव झाला. फतेखान पळत सुटला. फतेखान पळत सुटला आणि त्यांनी आपला इकडचा तळ उठवला आणि तो सरळ विजापुरात गेला. विजापूर म्हणजे आदिलशाहीचं कॅपिटल, त्यांची राजधानी. जसे आपल्या सैन्यात इथे बाजी नाईक जेधे होते तसेच मोसे खोऱ्यातले बाजी पासलकरही होते. हा फतेखान जो पळत सुटला त्याचा पाठलाग आपल्या सैन्याने केला. त्या पाठलागामध्ये बाजी पासलकर पण होते.
सासवडपर्यंत तो पाठलाग चालला आणि सासवडला एक छोटीशी चकमक झाली फतेखानाच्या सैन्यात आणि आपल्या सैन्यात. त्याच्यात बाजी पासलकर पडले, त्याच्यात बाजी पसा पासलकरांचा मृत्यू झाला. अशा रीतीने shivaji महाराजांवर हे पहिलं परचक्र जे आलं होतं ते shivaji महाराजांनी परतून लावलं. मी परत सांगतो, shivaji maharaj फक्त अठरा वर्षाचे आहेत. लढण्याचा अनुभव shivaji महाराजांकडे याच्या आधी तसा पाहिला तर नाही. जिद्द आहे पण लढण्याचा अनुभव तसा नाही. shivaji महाराजांवर आलेलं हे पहिलं परचक्र केवढं मोठं आहे, केवढी मोठी गोष्ट आहे ही. म्हणून म्हटलं ही गोष्ट मी आज तुम्हाला सांगावी, जेणेकरून आपल्याला याच्यातनं प्रेरणा मिळेल. खास करून आपली जी तरुण पिढी आहे, जे आज टीनेजमध्ये आहे किंवा जे त्यांच्या आयुष्याची आता सुरुवात करतील, त्यांच्यासाठी ही गोष्ट प्रेरणादायी ठरेल. म्हणून म्हटलं मी आजचा व्हिडिओ करावा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही याला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. Thank you so very much हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.